नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की नागराज सुमनची काळजी करत असल्याचं नाटक करत असतो आणि तिला धमकावत असतो आणि तिच्याजवळ येऊन सुमनला तो बोलत असतो की सुमन, शहाण्यासारखी वाग, जर तू तुझं तोंड उघडलंस तर तुझं काही खरं नाही, लक्षात ठेव. तर हा सगळा प्रकार सायली बघत असते आणि तिला नागराजचा खूपच राग येत असतो. त्यानंतर अर्जुन आता नागराजला जवळ घेत म्हणतो की काका, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तुझ्या ना फोनमध्ये एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ कसला आहे ते मला सांगशील का? तर इकडे नागराज खूपच घाबरलेला असतो आणि तो अर्जुनला म्हणतो, अरे कसला व्हिडिओ, माझ्या फोनमध्ये तर कसलाही व्हिडिओ नाही. तेव्हा प्रिया ही नागराजकडे बघत असते. तेव्हा अर्जुन म्हणतो की थांब, मी तो व्हिडिओ तुला प्ले करून दाखवतो. त्यानंतर सुमनला बांधून ठेवल्याचा व्हिडिओ आता अर्जुन नागराज समोर प्ले करतो आणि तो व्हिडिओ बघताच नागराजच्या पायाखालची जमीनच सरकते. अर्जुन आता सगळ्यांसमोर नागराजला जाब विचारत असतो की हा व्हिडिओ तुझ्याकडे कसा आला, याचा अर्थ तुला माहीत होतं की सुमन काकू कुठे आहे. तर नेहमीप्रमाणे नागराज खोटं बोलतो आणि म्हणतो की अरे मला कल्पनाही नव्हती हा व्हिडिओ माझ्या फोनमध्ये कसा आला. तर अर्जुन जोरातच ओरडतो आणि नागराजला म्हणतो की काका, बस कर तुझी नाटकं. तर मित्रांनो, हा एपिसोड बघायला विसरू नका, खूपच इंटरेस्टिंग होणार आहे.